सर्व जिल्ह्यातून आलेल्या सर्व रामभक्तांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात. कथेचं अनुसंधान असं एक तर कथा ऐकण्याची मनस्थिती सध्या नाहीये, कारण नाही एक एक मिनिट, तरी एक एकच मिनिटाचा पर्याय फक्त. आमचे आदरणीय गुरुवर्य बाबर महाराज यांनी म्हणजे अशी फुकटची अशी एक वेगळी स्तुती केली भरमाची, आणि स्तुती केल्यानंतर माणसाला अहंकार होतो. आणि आपण कार्यक्रम जो घेतोय हा ब्रह्मपत्राचा आहे. हनुमंताने एवढी ख्याती केली, परंतु ब्रह्मदेवाच्या पत्र त्या ठिकाणी लिहून आणले. तसा हा ग्रुप म्हणजे मी चालू केला असं नाही महाराज, हा ग्रुप चालू करण्याची संकल्पना आपल्याला प्रभू रामचंद्रानं दिली आणि तोच हे सर्व कार्य तुमच्या माध्यमातून करून घेतो. आणि कोणीतरी त्या ठिकाणी निमित्त लागत असते, ते निमित्त फक्त मी झालो, म्हणून या ठिकाणी मला अहंकार असा येईल अशा प्रकारचं त्या ठिकाणी मोठेपणा देऊ नका, आज मी तुम्हाला विनंती करतो. कथेचं अनुसंधान असं आहे, प्रभू रामचंद्राच्या त्या ठिकाणी लक्ष्मण राया त्या ब्रह्मपत्र वाचत आहेत, सगळी वानर मंडळी ऐकत आहे. आणि ब्रह्मपत्रामधला विषय असा आहे, जो सीता मातेला जो मणी दिलेला आहे तो मणी हनुमंताने घेतला आणि त्या ठिकाणावर निघताय.
मुखी श्रीराम नामामृती आणि हृदयी श्रीरामाची मूर्ती, देह विकला श्रीराम कार्यार्थी अनन्य भक्ती हनुमंता.
आणि पहा अनन्य भक्ती, खरं तर भक्ती श्रेष्ठ कशी असावी तर हनुमंतासारखी असावी. म्हणून तुकोबाराय सुद्धा म्हणतात काय भक्तीच्या त्या वाटा मन जावया सुबटा, कारण भक्ती करावी फक्त हनुमंताकडून शिकावं. हनुमंताच्या मनामध्ये अखंड नामस्मरण आहे प्रभू रामचंद्राचं, आणि त्या मनामध्ये नामस्मरणामध्ये तो मनी घेऊन हनुमंतराया निघाला.
श्रीराम देखे सत्य सर्वार्थी, श्रीराम देखे सर्वाभूती, श्रीराम देखे निज स्वार्थी अनन्य भक्ती हनुमंता.
आणि पहा अनन्य भक्ती या ठिकाणी हनुमंताची कशी होती तर देहादेही, प्रत्येक देहामध्ये प्रभू रामचंद्राचं वास्तव्य माझ्या हनुमंताला दिसत, चराचरात भरलेला प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी दिसत, सर्वागती पूर्ण एक नामे, अशा प्रकारचा सर्वाभूतामध्ये राम दिसताना माझा हनुमंतराय भक्त होता.
श्रीराम देखे वाच्य वचनार्थी, श्रीराम देखे गती विगती, श्रीराम देखे विशेष स्वार्थी परम परमार्थी हनुमंतो.
थोडक्यात हनुमंताला प्रभू रामचंद्राशिवाय काहीच दिसत नव्हतं.
श्रीराम स्वरूप इंद्रिय स्थिती, श्रीराम स्वरूप नानावृत्ती, श्रीराम स्वरूप स्वप्न सुषुप्ती भक्त परमार्थी हनुमंतो.
आणि पहा स्वप्नी, जागृती आणि सुसुप्ती अशा ज्या तीन अवस्था असतात, तिन्ही अवस्थेमध्ये सुद्धा प्रभू रामचंद्रच हनुमंताला दिसत.
एका जनार्दना शरण झाले ब्रह्मलिखित संपूर्ण, पुढारे श्रीरामागमन सेतुबंधन अवधारण.
आणि पहा इथं संत एकनाथ महाराज आपल्या गुरु म्हणजे संत जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगतात की या ठिकाणी ब्रह्मपत्र शेवट झाले, ब्रह्मपत्र संपलेलं आहे, इथून पुढे जी गोड अशी सेतुबंधनाची कथा आहे ती आपल्याला ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकायची. आणि या ठिकाणी अजून एक मिनिटाचा पर्याय घेतो की या आपल्या ज्या ब्रह्मपत्राच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जी आपली सर्व राम भक्त मंडळी ऑनलाईनच्या माध्यमातून सेवा करत होती, एक पाहता पाहता चार महिन्यामध्ये एवढं मोठं रूप या परमार्थानं धारण केलं. या तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईलचा वापर आपण कसा करावा, व्यर्थ वेळ न घालता आपण दोन तास जर भगवंताच्या कथेमध्ये घातले तर ते निश्चित कारणी लागतील. हा एक विचार मनामध्ये आला आणि त्या विचाराची एवढी सारी भक्त मंडळी एका ठिकाणी आली, सर्वांची नाळ फक्त रामनामामुळे जुळली. म्हणून या ठिकाणी खरंच आनंद होतो, हृदय भरून येते आणि या ठिकाणी तुमच्या सर्वांचं प्रेम पाहून या ठिकाणी खरंच मन भरून आलं.
मोहिनी पुढे या.
अशाच प्रकारची सुंदर साथ द्या, तुम्ही अजून दोन दोन माणसांना जोडा आणि ही लिंक अशाच प्रकारची वाढू द्या, असाच प्रसार रामनामाचा करू द्या. कारण आम्हा करणे हेची काम, बीज वाढवावे नाम, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.